नवीन शिक्षण धोरण आणून सर्वसामान्य लोकांना शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा डाव सरकारचा आहे, त्यासाठी संघटित होऊन आवाज उठवला पाहिजे, असं समाजवादी विचारवंत प्राध्यापिका सुशीला मोराळे यांनी म्हटलंय. मिरज महाविद्यालयाच्या वतीनं प्राध्यापक शरद पाटील यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त शरद व्याख्यानमाला पार पडली. प्राध्यापक शरद पाटील यांनी स्वतःच्या प्रकृतीची तमा बाळगली नाही, ते शेवटपर्यंत समाजासाठी जगले, असे सांगत प्राध्यापक शरद पाटील सरांच्या अनेक व्यक्तिमत्वांच्या पैलूंचा उलगडा करत विधिमंडळात सरांनी केलेल्या कार्याचा उल्लेख करत सरांनी सर्वसामान्य लोक, कष्टकरी, शेतकरी यांच्यासाठी कार्य केल्याचेही त्या म्हणाल्या. खरे मंदिरात व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी प्राध्यापक शरद पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलन झाल्यानंतर व्याख्यानाचे पुष्प त्यांनी गुंफले. स्वागत आणि प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर आनंदराव जाधव यांनी केलं. यावेळी आमदार इद्रिसभाई नायकवडी यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. सरांच्या मार्गदर्शनाखाली मी राजकीय सामाजिक जीवनात काम केले, मात्र विधिमंडळात काम करताना त्यांचे मार्गदर्शन मिळाले नाही, अशी खंत बोलून दाखवली. यावेळी अध्यक्षस्थानी यशवंत शिक्षण संस्थेचे चेअरमन राजगोंड पाटील हे होते. संचालिका विनयश्री पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. व्याख्यानमालेत डॉक्टर मुकुंद पाठक, कॉम्रेड अमृतराव सूर्यवंशी, प्रेमचंद पांड्याजी, फैयाज झारी, यशवंत शिक्षण संस्थेचे संचालक, प्राध्यापक, कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. व्याख्यानाचे निमंत्रक प्राध्यापक श्रीधर शिंदे हे होते.
गेले गेल्यानंतर थोडे दिवस लागले आपल्याला सावरायला की आपल्यातनं शरद पाटील गेले ही संकल्पनाच आपल्या मनाला पटेना झाली बरेच दिवस. पण मनाची समजूत घालून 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 कुठेतरी आपण एक मानसिकतेत आलो की जे झाले ते स्वीकारायला पाहिजे म्हणून. आणि त्यानंतर मला सांगायला खरोखर दुःख आहे मला की मी काम करत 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 कुठंपर्यंत तरी पोचलो आणि जिथं पोचलो तिथं खऱ्या अर्थानं आज शरद पाटलांची गरज मला फार जाणवली. कारण यापूर्वी कधीच मी विधानमंडळाच्या कुठल्याही कामकाजात कधी जवळपासनं बघितलं नाही किंवा भागही घेतला नाही. शरद पाटील सर जे काम करत होते तेवढंच बघितलेलं आहे. पण शरद पाटलांचा एक विषय असा आहे की दोन्ही सभागृहातलं प्रतिनिधित्व शरद पाटलांनी केले. म्हणजे मी जिथं आहे त्याला वरिष्ठ सभागृह म्हणतात, विधान परिषद. पण विधानसभेची दोन वेळ सरांना संधी मिळाली आणि एक वेळ विधान परिषदेची मिळाली. त्यामुळे दोन्ही सभागृहांचा एक चांगला गाढा अभ्यासक अनुभव असणारा एक नेता ज्यांची गरज आज पावलं पावली मला जाणवते. आता परवा पहिलेच अधिवेशन झालं, त्या अधिवेशनात गेल्यानंतर खरोखर अशी सारखं जाणीव व्हायची.
नाही, भारताचं संविधान कुणी इतक्या लवकर असं संपुष्टात आणण्यासाठी करत असेल प्रयत्न तर ते त्यांचं दिवा स्वप्न असणार आहे. पण तरी सुद्धा संविधानाचा उल्लेख सरांनी केला म्हणून संविधानाला पुसटसा स्पर्श मी केला. सरांचं काम ज्या शैक्षणिक ह्याच्यामध्ये जास्त काम त्यांनी उभा केलं त्या शिक्षणाची किती ससे होलपट चालू आहे. एकोणतीस जुलै दोन हजार वीसला ह्या देशामध्ये न्यू एज्युकेशन पॉलिसी नावाचं एक धोरण राज्यकर्त्यांनी आणलं. त्याच्या आधी पण दोन हजार सोळाला पण नवं शिक्षण धोरण आणण्याचा प्रयत्न झाला होता. त्याच्या आधी पण एकोणीसशे त्र्याण्णवला सुद्धा न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या नावानं धोरण आखण्याचा प्रयत्न झालेला होता. अनेक विचारवंतांनी शिक्षणात आमूलाग्र बदल झाला पाहिजे ह्याच्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. कोठारी आयोग तुम्ही आठवा, एकोणीसशे सहासष्ट सदुसष्टला तो नेमला होता. त्यांनी सांगितलं होतं शिक्षणात जर तुम्हाला काही परिवर्तन आणायचं असेल तर राष्ट्रीय उत्पन्नाच्या सहा टक्के किमान खर्च तुम्ही केला पाहिजे. त्याच्या आधी मॅकॉलेचा आयोग आला होता भारतामध्ये, हंटर कमिशन आलं होतं. महात्मा ज्योतिबा फुलेंनी त्या हंटर समोर साक्ष दिलेली होती, तुम्हाला माहिती आहे, निवेदन केलं होतं, we are happy nation without education. जा आणि तुझ्या साता समुद्र.